हेच माझे घर आहे. हे मला अर्जंट विकायचं आहे.
मंडळी, हे तुम्ही बघितलं आणि डायरेक्टली मी तुम्हाला पार्किंग दाखवणार आहे. बघा, ह्या घरासमोर तुम्हाला पार्किंग भेटणार आहे. ओनर बोलतात दोन दोन टू टू व्हीलर इथं लावू शकतात, बरोबर ना सर? दोन दोन टू व्हीलर पार्किंग करू शकतात का? सगळं सांगतो, लोकेशन वगैरे सांगतो, पण काय होतं माहिती आहे का, लोक बघत नाही हो. आता एवढ्या पावसामध्ये, भरपूर पाऊस आज चालू आहे पुण्यामध्ये सर, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्या पावसामध्ये आपण आलेले <laughs> दम. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात मला, मी या घराच्या समोरच उभा आहे, ओनर माझ्या बरोबरच आहे आणि एवढ्या पावसामध्ये हे तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आणि हे घर दाखवत आहे. आणि अगदी जे बजेट दाखवलेले आहे ना टायटलमध्ये, त्या सेम बजेटमध्ये आहे. पण घर बघा तुम्ही किती मोठं आहे आणि ओनरला थेट विचारू किती मजली घर आहे.
खरंच मंडळी, तुम्ही बघू शकतात ह्या घराची शूटिंगसाठी आम्ही पावसामध्ये इथं आलेले आहे आणि हे घर जे आहे पुण्यामध्ये आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, मालक स्वतः असणार आहे. हे घर कितीमध्ये विकायचे, लोकेशन किती स्क्वेअर फीटचं घर आहे, ही सगळी माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे.
मंडळी, आज सगळ्यात कमी बजेटचे घर, रो हाऊस सारखे घर तुम्हाला इथं दाखवणार आहे. पहिलं तर तुम्ही हे बघू शकतात, त्यानंतर तुम्हाला ते घर दिसणार आहे आणि सोबत मालकच असणार आहे आपल्या. आणि मालकाबरोबर डायरेक्टली थेट आपण ते काय बोलतात ते ऐकू आपण. ओके, तर चला व्हिडिओ पहा आणि थेट मालकाला प्रश्न विचारू आपण.
हेच माझे घर आहे. हे मला अर्जंट विकायचं आहे. बाकीचं काय ते कासिम सर सांगणार आहे. मला अर्जंट विकायचं आहे.
मंडळी, हे तुम्ही बघितलं आणि डायरेक्टली मी तुम्हाला पार्किंग दाखवणार आहे. बघा, ह्या घरासमोर तुम्हाला पार्किंग भेटणार आहे. ओनर बोलतात दोन दोन टू टू व्हीलर इथं लावू शकतात, बरोबर ना सर? दोन दोन टू व्हीलर पार्किंग करू शकतात का?
हो हो.
दोन टू व्हीलर आपण लावू शकतात. आणि सर बघायला गेलं हे घर जे आहे ते सगळं सांगतो, लोकेशन वगैरे सांगतो, पण काय होतं माहिती आहे का, लोक बघत नाही हो. आता एवढ्या पावसामध्ये, भरपूर पाऊस आज चालू आहे पुण्यामध्ये सर, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्या पावसामध्ये आपण आलेले <laughs> दम. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात मला, मी या घराच्या समोरच उभा आहे, ओनर माझ्या बरोबरच आहे आणि एवढ्या पावसामध्ये हे तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आणि हे घर दाखवत आहे. आणि अगदी जे बजेट दाखवलेले आहे ना टायटलमध्ये, त्या सेम बजेटमध्ये आहे. पण घर बघा तुम्ही किती मोठं आहे आणि ओनरला थेट विचारू किती मजली घर आहे. सर, हे घर किती मजलीचं आहे?
तीन मजली.
तीन मजलीचं घर आहे का? तुम्ही पाहू शकता तीन मजलीचं घर आहे. म्हणजे कसं काय असणार आहे, खाली काय काय आहे सर?
खाली किचन आहे, मध्ये हॉल आहे, वरती टेरिस रूमच आहे.
ओके, वरती रूमच दिलेलं आहे का? ओके. साधारणपणे खालचा जो एरिया जो असणार आहे प्लॉटचा किती स्क्वेअर फीटचा असणार आहे?
आता कमीत कमी खालच्या दहा बाय अकरा.
म्हणजे दोनशे स्क्वेअर फीट आहे का?
जास्त आहे, सगळे मिळून जास्त आहे.
नाही, खालचा आपण प्लॉटचा एरिया अडीचशे अडीचशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे.
नऊ बाय दस.
ओके, अडीचशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. आणि त्यानंतर मग अडीचशे धरून चाला, अडीचशे धरून चाला तर साधारणपणे साडेसहाशे स्क्वेअर फीट, बरोबर, साडेसहाशे स्क्वेअर फीट होऊन जातो. म्हणजे एकदम मस्त आहे, साडेसहाशे स्क्वेअर फीट पर्यंत होऊन जाणार. तुम्ही बघू शकता साईज साईज बघा, तुम्हाला इकडे दिसते ही साईज आहे. आतमध्ये तेच आहे, पण सध्याला सर आपण रेंटवर दिलेले. रेंट काय येतो सर इथं इथला?
आठ हजार.
आठ हजार रेंट येतो. लाईट बिल वगैरे धरून साडेआठ पर्यंत आरामशीर जातो. एकदम म्हणजे सूटसूट आहे. हाय बघा, एरिया हाय असा या लोकेशनमध्ये आहे, पण एरिया खूप भारी आहे. आता आपण इकडून निघलं बघा, इकडे तुम्हाला कार, रिक्षा असं सगळ्या प्रकारचे वाहनं इथं लावलेले दिसतात तुम्हाला, आणि स्वतःची गाडी स्वतःच्या दारामध्ये तुम्हाला दिसती. ओके, आणि काय नाही, अजूनपर्यंत म्हणजे ओनर राहत होते सर, तुम्ही अजूनपर्यंत इथंच राहत होते का सर?
हो, आता एक सहा महिने गेले.
एक सहा महिने झाले ते इकडून निघाले. सरांनी कसं की नवीन घर घेतलेले, त्यासाठी त्यांना हे घर विकायचे. ओके मंडळी, तुम्ही बघू शकता टू व्हीलर पार्किंग बद्दल बोलत होते, पण सरांना अजून विचारू दोन तीन माझे प्रश्न आहे सरांना. तर सर इथं म्हणजे कसं, म्हणजे हे काय हे काय दिलेलं दार दार
हे दार दिले, इथं बाथरूम आहे.
बा बाथरूमचं दिलेलं आहे, नळ दिलेलं, पाण्याचा नळ.
हा, इथं नळ आहे. हां, पान असं सकाळी पहाटे पाच साडेपाच वाजता ना आठ वाजेपर्यंत.
पाण्याचा नळाचा टायमिंग काय आहे सर? सकाळी आठ वाजेपर्यंत नळ असतो.
हां,
आणि सर आजूबाजूला कुठला कुठला परिसर आपल्याला भेटतो भारी?
जवळ आहे, कल्याणी नगर आहे, येरवडा आहे, येरवडा बाजार आहे.
ओके, पुणे स्टेशन मला असं वाटतं की एक
एक पाच किलोमीटर आहे.
नाही चार किलोमीटर असणार, कारण की आप माझ्या इकडून जे आहे ना येरवडा नागपूर चढवून पाच किलोमीटर पडतो, पण इथून मला असं वाटतं की खूप एक चार किलोमीटरच असणार आहे.
चार किलोमीटर, हां. चार.
मंडळी सगळं म्हणजे घर तुम्ही समोरच बघू शकतात, ओनर स्वतः थांबलेले इथं. पण सर म्हणजे हे आत्ता तुम्ही म्हणजे आपल्याकडं आपल्याला कॉल केलं की विकायचं म्हणून तुम्ही बोलले सर, बरोबर.
हम्म.
म्हणजे तुम्हाला ओनरच रेट पण सांगणार आहे. आता रेट त्यांनी म्हणजे पहिला तर तुम्ही हे पहिला हे एरिया बघून घ्या, मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो थोडंसं. कसं तुम्ही एकदा ब हे हे व्हिडिओ बघितलं ना तुम्हाला एक्झॅक्टली सगळं कळणार किती स्क्वेअर फीट असणार आहे. बरं, आतमधलं दाखवू शकत नाही कारण की सर बोलले की रेंटवर दिलेले, बरोबर ना सर? आतमधलं आपण दाखवू शकत नाही, थोडंसं आतमधलं दाखवू शकतो का आपण?
नाही ना, आता रेंट.
हा, रेंटवर दिलेले, त्यामुळं आतमधलं दाखवू शकत नाही आणि व्हिडिओ क्लिअर पण नाही येणार आहे. कसं मोकळं घर असतं ना त्यावेळेस आम्ही आतमधलं पण दाखवतो तुम्हाला, पण काय करणार आता, इलाजच नाही. ओके बघा मंडळी, आपल्याकडं घरं वगैरे भरपूर येऊ राहिलेले आहे. काय होतं माहिती का, लोक जे आहे ना, ख खरं बोलतो, लोक जे आहे ना व्हिडिओ बघत नाही. एवढं कष्ट करून बघा, ओनर जे आहे एकदम खराडीवरून इथं इथपर्यंत आले. कशासाठी? आपल्याला हे घर दाखवण्यासाठी. पण कसं की घरामध्ये सध्याला आहे, लेडीज आहे घरामध्ये, त्यामुळं ते घर दाखवणं थोडंसं अशक्य आहे. आणि डायरेक्टली मी तुम्हाला बाहेरून जे दृश्य दाखवतो ना ते एकदम ओके, एकदम तुम्ही बघू शकता. संपूर्ण ही बिल्डिंग आहे, ही एकदम तुमच्या बजेटमध्ये असणारी आहे. ही डायरेक्टली विकायची आणि ते डायरेक्टली ओनरला आपण विचारू. मला असं वाटतं की ओनरने सांगितलेलं आहे आपल्याला. सर एक सतरा लाख बोल बोलत होते तुम्ही मला फोनवर,
हो, सतरापर्यंत.
बरोबर. सर ह्याचं जे डॉक्युमेंटेशन जे असणार आहे तर ते कसे काय असणार आहे?
सगळं टॅक्स पावती, मीटर, लाईट बिल मीटर आहे, बिल माझ्या नावावर आहे, सगळं करता येईल.
ओके, टॅक्स पावती आणि मीटर पावती होऊन जातो ना आरामशीर?
हो, आरामशीर होतं.
सर हे घर केव्हा बनवले होते, कुठल्या साली बनवले होते आपण?
दोन
हा मंडळी, दोन हजार दोन साली यांनी ह्याचा कन्स्ट्रक्शन पूर्ण केला होता. आणि त्यावेळेस एवढी घरं नव्हती इथं बघायला गेलं, सगळं नवीन नवीन कन्स्ट्रक्शन चाललं होतं, बरोबर ना सर? त्यावेळेस इकडं काय घरं वगैरे होती का सर, जेव्हा तुमचं बांधकाम चालू होतं तर त्यावेळेस?
होतं ना,
होते ना, म्हणजे हे सगळं घर आहे तर सगळं होतं आणि एकदम मस्त आहे.
सगळे होतं.
आणि मंडळी तुम्हाला अजून एक सांगतो मी की तुम्हाला अजून म्हणजे दहा लाखाचा असू द्या, बारा, पंधरा, सोळा, वीस लाखाचा असू द्या, घर पाहिजे असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. माझा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो चार नऊ नऊ हा माझा नंबर आहे. मी तुम्हाला हे घराचे दृश्य दाखवत आहे, ओनर समोर थांबलेले आहे आणि तुम्हाला यायचं असेल बघायला तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. सरांना इथला आपण आता ॲड्रेस विचारू. आपण रेट तर सांगितलं, इकडचा जो रेट आहे सेवन्टी लॅक त्यांनी बोललेले आहे. सर इथला लोकेशन काय आहे सर?
कुशन हे गांधीनगर येरवडा मस्जिद जवळ आहे,
ओके, गांधीनगर आहे, येरवडा जवळ आहे. ओके, इकडून कल्याणीनगर जे आहे पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, विमाननगर आहे, कोरेगाव पार्क आहे, एअरपोर्ट तीन किलोमीटर आहे, पुणे रेल्वे स्टेशन चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. सगळं काही आपल्याला इथं जवळजवळ भेटणार आहे. मार्केट बाजूला आहे सगळं काही. सर इकडं मार्केट आणि बस स्टॉप कुठे आहे सर? मार्केट इथं बाजूलाच आहे.
बाजूलाच आहे.
हो, बस स्टॉप पण बाजूला आहे सगळं.
बस स्टॉप पण नगर रोड आणि एअरपोर्ट पाठीमागाचे दोन्ही रोड आहे.
ओके, हायवे रोड पण हा जवळ जवळ आहे.
हा,
मंडळी तुम्ही मी एवढंच बोलणार आहे की उशीर करू नका. हे घर तुम्हाला बघा यायचं असेल तर तुम्ही फिजिकली या. मी व्हिडिओ ह्या घरातला आतमधला दाखवू शकत नाही. डायरेक्टली तुम्ही फिजिकली या आणि तो आतमधला घर पाहून घ्या, किती कसं काय हे सगळं बघा. फॅमिली राहते ह्या घरामध्ये, त्यामुळे मी शूटिंग करू शकत नाही. तुमच्यासमोर हा दृश्य आहे घराचा आणि लवकरात लवकर, कारण की हे घर राहणार नाही. ह्याचं ह्याचं जे रेट बोललं मी व्हिडिओमध्ये बोललो. हा बरं, तुम्हाला प्लॉट पण खरेदी करायचा असेल तीन लाख तीस हजार किंवा एकवीस लाखामध्ये दहा गुंठे, तर त्यासाठी पण मला तुम्ही संपर्क करा नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो चार नऊ नऊ. बघा, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. एक दिवस पूर्वी मला तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपवरती. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.